नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहतो की सायलीला तयार करण्यासाठी घरात उत्साहाचं वातावरण झालेलं आहे. सखी, भूमी आणि इतर सगळ्या जणी सायलीला सजवण्याची जबाबदारी घेतात. कल्पनालाही आपल्या सुनेचा लुक खूप आवडतो आणि ती एकटक सायलीकडे पाहतच राहते. सखी सायलीचं सौंदर्य पाहून कौतुक करते, तर सायली तिला समजावते की प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं आणि चांगली वेळ नक्कीच येते. सायली तयार होत असतानाच अर्जुन तेथे येतो आणि सायलीला पाहून पूर्णपणे हरवून जातो तिच्या डोळ्यांमध्ये. दोघांमध्ये नजरेतून संवाद होतो. सायलीच्या मैत्रिणी अर्जुनलाही सजवण्याचा हट्ट धरतात. सुरुवातीला अर्जुन दागिने घालायला नकार देतो, पण सायली रागावते आणि अबोला धरण्याचं बोलते त्याला. अखेर अर्जुनला तिच्या आग्रहापुढे माघार घ्यावीच लागते. दोघेही हलव्याच्या दागिन्यांमध्ये अतिशय सुंदर दिसत असतात आणि सगळेजण त्यांचं कौतुक करायला लागतात. दुसरीकडे काव्याला काहीतरी संशयास्पद घडते असं जाणवलं आणि नागराज काही गुंडांशी बोलताना तिला दिसतो आणि कोणावरती तरी लक्ष ठेवण्याच्या सूचना देतोय हे तिच्या चांगलंच लक्षात येतं. कारण जेव्हा नागराज तिथे फोनवरती बोलत असतो तेव्हा काव्या फोनवर बोलण्यासाठी त्याच ठिकाणी पोहोचलेली असते. काव्याला हे ऐकून मोठा संशय येतो आणि तीही माहिती लपवून न ठेवता पुढे सगळ्यांना सांगायचं असा निर्णय घेते. हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू असतो. सायली अर्जुनची पहिली संक्रांत असल्यामुळे त्यांच्यावर विशेष लाड केले जातात. याचवेळी नागराज तेथे येतो. सायली मुद्दाम त्याच्याशी बोलून सुमनबद्दल टोमणे मारते. सायलीच्या बोलण्यामुळे नागराज थोडासा घाबरतो आणि तिथून निघण्याचा विचार करतो. दरम्यान भूमी नागराजच्या मोबाईलमध्ये सुमनचा तो व्हिडिओ पाहते जो त्याने पाठवायला सांगितला होता. काव्या देखील सांगते की तिने नागराजचं संशयास्पद फोनवर बोलणं ऐकलं आहे. तिघी मिळून नागराजच्या मोबाईलमधली व्हिडिओ मिळवण्याचा प्लॅन करतात. सखी फोटो काढण्याच्या बहाण्याने नागराजकडे मोबाईल घेते आणि काव्या हुशारीने त्या मोबाईलमधला महत्त्वाचा व्हिडिओ स्वतःकडे पाठवून घेते. यानंतर काव्या, भूमी आणि सखी अर्जुन सायलीला सगळा प्रकार सांगतात. नागराजकडे सुमनबाबत माहिती आहे याचा पुरावा मिळाल्यामुळे अर्जुन आणि सायली हादरून जातात. पण आता सुमनला वाचवण्याची संधी मिळाली आहे हे लक्षात येताच दोघेही तात्काळ कृती करण्याचा निर्णय घेतात. सायली आणि अर्जुन सुमनला तिथे बंदी बनवण्यात आलं आहे त्या ठिकाणी पोहोचतात. सुरुवातीला तिथे कोणीच दिसत नाही, पण आतून येणाऱ्या आवाजामुळे त्यांना संशय येतो. आत गेल्यावर सुमन दिसते आणि दोघांच्या जीवात जीव येतो. आता सुमनची सुटका कशी होणार, नागराजचं पुढे काय होणार आहे आणि या सगळ्याचा शेवट कसा लागणार आहे हे पाहणं अत्यंत रोमांचक ठरणार आहे. आजचा भाग थरार, भावना आणि मोठ्या खुलाशांनी भरलेला होता.
पुढचा भाग नक्कीच जबरदस्त असणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की तुमचं मत मला कळवा. तुम्हाला चॅनलवरचे रिव्ह्यू व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या आयुष्यातला काही अनमोल वेळ देऊन माझ्या चॅनलवरचा व्हिडिओ पाहताय, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. धन्यवाद मित्रांनो. तुमचा दिवस शुभ.